नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सहा जुलै रोजी मुंबईतील गिरगाव येथील चिकित्सक समूह शिरोडकर विद्यालयाला भेट देऊन आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. संस्थेतर्फे त्यांचे हृदयपूर्वक स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी सरन्यायाधीश गवई यांनी आपण प्राथमिक ते माध्यमिक शिक्षण घेतलेल्या या शाळेविषयी आणि आपल्या जडणघडण करणाऱ्या शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. आपण स्वतः मराठी माध्यमातून शिकलो आहोत. मातृभाषेतून शिक्षण घेतल्यामुळे विषयांची समज अधिक पक्की होती, असे त्यांनी आवर्जून सांगितले. शिक्षणासोबतच संस्कार रुजतात आणि हेच संस्कार आयुष्यभर साथ देतात, असा विश्वास त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. त्यांनी शाळेची पाहणी केली आणि आपल्या मित्रांसोबत गप्पा मारल्या. या कार्यक्रमाला कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माधव जमादार उपस्थित होते.